नमस्कार मंडळी, Aamcha kokan या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सर्वजण कसे आहात? बरे आहात ना? स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा. तर मंडळी, दसरा गेला, दिवाळी सरली, तुलसी विवाह अजून बाकी आहे. तर भाऊबीज दिवशी आमचा काही कारणास्तव भाऊबीज आमची साजरी करायची राहिली आहे, तर ती आम्ही आज करणार आहे. पारंपरिक पद्धतीने आज कर केली जाणार आहे. तर त्याचा छोटासा व्लॉग मी बनवीनच, ते आपल्यासमोर सादर करण्यात. चला तर मग आता आपण जाऊया.
सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळते भाऊराया रे, ओवाळते भाऊराया रे, वेड्या बहिणीची रे वेडी माया, वेड्या बहिणीची रे वेडी माया. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळते भाऊराया रे, ओवाळते भाऊराया रे, वेड्या बहिणीची रे वेडी माया, वेड्या बहिणीची रे वेडी माया. माया माहेराची पृथ्वी मोलाची, माया माहेराची पृथ्वी मोलाची, साक्ष याला बाई चंद्र सूर्याची. कृष्ण द्रौपदीला सखा रे भेटला, पाठीशी राहू दे छाया रे, अशी पाठीशी राहू दे छाया रे, वेड्या बहिणीची रे वेडी माया, वेड्या बहिणीची रे वेडी माया. सोनियाच्या ताटी उजळल्या ज्योती, ओवाळते भाऊराया रे, ओवाळते भाऊराया रे, वेड्या बहिणीची रे वेडी माया, वेड्या बहिणीची रे वेडी माया. चांदीचे ताट चंदनाचा.
अशा प्रकारे आज भाऊबीज करण्यात आली. आणि आमचा भाऊबीजचा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा असायला विसरू नका. धन्यवाद.